हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं. तर सुंदर दिवसाची नवीन अशी मस्त सुरुवात झालेली आहे आणि थंडीचं तर काय विचारूच नका. तुमच्याकडं काय म्हणते थंडी? आणि एकतर सकाळीच अशी केस धुतले ना तर मग तर विचारूच नका किती थंडी वाजते. तर असो, आता इथून पुढे तर डिसेंबरमध्ये तर जास्तच थंडी असेल. हे तर बरं आहे की माझी डिलिव्हरी एकदम उन्हाळ्यामध्ये येते, त्यामुळे ते एक बरं आहे. म्हणजे जास्त बाळाला पण सर्दी वगैरे नको आणि आपल्याला पण व्यवस्थित आपली पण काळजी घेता येते. तर बघा, मी आज तुमच्यासोबत ना एक माझ्या जीवनातली एक अशी गोष्ट शेअर करणार आहे. त्यांना खूप साऱ्या रील्सला कमेंट आहेत, प्रत्येक रीलला एक तरी कमेंट असते की तुझ्या हाताला काय झालेलं आहे आणि तू रिप्लाय का देत नाही, तुझ्या हाताला काय झालं आहे तू सांगत का नाही. तर असं मग म्हटलं ठीक आहे, मी आता तुम्हाला तेच सांगणार आहे की माझ्या हाताला काय झालेलं आहे आणि तो दिवस माझ्या आयुष्यातला किती भयानक दिवस होता ना, हे शब्दात न सांगण्यापलीकडचंच आहे. आता जे सांगायला लागलं ना तर खूप काही गोष्टी आठवणार आहेत त्या हातामागच्या, की किती त्रास मी त्यावेळेस सहन केला आहे. पण तरीसुद्धा मी तुम्हाला ते सांगेन. तर बघा, मला पहिल्यापासूनच ना मेहंदी काढायची खूप जास्त आवड आहे. म्हणजे मी जेव्हा शाळेत जायचे ना तर तेव्हा माझ्या हातावरती कायम मेहंदी असायची. कायम म्हणजे कायम. माझे थोडी अशी आता समजा मेहंदी काढली आपण आणि मग ती 4-5 दिवसात एकदम अशी फेंट फेंट होते, त्यावरती माझी परत रिपीट दुसऱ्या वेळेस मेहंदी असायची. एवढी मला मेहंदीची आवड होती. आणि मग असंच घरचं लग्न होतं, माझ्या चुलत चुलत्याच्या मुलाचं लग्न होतं आणि लग्न म्हणजे आम्ही मुलाकडचे आणि दुसरीकडे लग्न लागायला जाणार होतं, म्हणजे लांब लांबच जाणार होतं जास्त. तर मग त्याच्यामुळं ना आम्ही काय केलं, म्हणजे एक नवरदेव सोडून बाकी टोटल लहान मोठे जेवढ्या सगळ्या बायका, घरातले पाहुणे हे सगळे होते ना, त्या सगळ्यांच्या हातावरती मी स्वतः मेहंदी काढली होती, फक्त नवरदेव सोडून. आणि मग मेहंदी काढायला भरपूर वेळ गेला, अगदी 1:30 ते 2 वाजले मी मेहंदी काढतच होते. सगळ्यांच्या हातावरती जेव्हा काढून झाली तेव्हा मग मी माझ्या हातावरती काढली आणि तोपर्यंत दोनच्या आसपास झाले होते. मग मी आणि एकतर काय होतं माझं असं आहे, माझी जर झोपमोड झाली ना एकदा तर मग मला परत लवकर झोप येत नाही. एकतर 11 वाजेपर्यंत जर मी झोपले ना, 10:30-11 माझा रोजचा टायमिंग झोपायचा, 11 वाजेपर्यंत मी झोपते. पण जर माझं टायमिंग असं थोडं जास्त लेट झालं ना की मग मला परत लवकर झोप येत नाही. आणि मग 1:30 1:45 झाले होते, मग तोपर्यंत ना माझी झोपमोड झाली. आणि त्या रात्री मी फक्त वडापाव खाल्ला होता, जेवण वगैरे केलं नव्हतं कारण मला भूक पण नव्हती आणि झोपमोड झाली त्यामुळं पण नंतर परत जेवण करूशी वाटलं नाही, मग मी फक्त वडापाव खाल्लेला होता. आणि 2 वाजता झोपले. झोपल्याच्या नंतर ना लग्न दुसरीकडे लागायला जाणार होतं. आणि जर आपण समजा मुलाकडचे आहेत तर जी काही लग्नाची तयारी असते, मग तो आपला मेकअप असू द्या किंवा आपला ड्रेस, साडी, तुमचं काय असतं मेकअपचं सामान, ते सगळ्या काही गोष्टी. आणि एकतर आपल्या घरी लग्न असेल ना तर मग आपण घरातून त्या कुठलीही जरी वस्तू आपल्याला लागत असली तर पटकन आपण घरातून घेतो आणि मग ती यूज करतो. पण जर दुसरीकडे लग्न लागायला जाणार आहे तर मग काय होतं, आपल्याला तिथं त्या गोष्टी भेटतात की नाही, त्यामुळं आपण सगळ्या काही गोष्टी बॅगमध्ये आधीच रेडी करून ठेवतो. ह्या सगळ्या तयारीमध्ये होते सगळेजण आणि त्यामुळे ना मग सगळे 4 वाजताच उठले, कारण की मग सगळं आंघोळ वगैरे करून सगळं एकाच दिवशी होतं, साखरपुडा, हळद वगैरे, त्यामुळं मग लवकर जायचं होतं. मग सगळ्यांनी पटकन अशा बॅग पॅक वगैरे करत होते. 4 वाजेपर्यंत खूप जणांच्या आंघोळ्या पण झालेल्या होत्या. मग मी 4 वाजता, 4 साडेचारच्या दरम्यान उठले, आंघोळ वगैरे केली. आणि लग्नाचं घर कसं असतं, लग्नाच्या घरी किती जणं असतात. आणि पहिलं कसं होतं, प्रत्येकाच्या घरी ह्या चुली असायच्या. आता जास्त तेवढं बघायला भेटत नाही. एकतर गावाकडे जर असेल ना तर मग भेटतात, पण आता सहजासहजी गॅस आले त्यामुळं तर नसतात. पण तरीसुद्धा असं लग्न घरी जर आंघोळ वगैरे असेल ना तर मग चुलीवरच पाणी तापवतात. तर मग अशीच एक खूप मोठी चूल होती आणि लग्न घर म्हटल्यावरती ती चूल केवढी असेल हे तुम्ही पण विचार करा. एकदम असं जास्त पाणी तापून तापून ना चुलीपुढं ना पूर्ण असे राखीचा ढीग लागला होता. कारण की काय होतं, आपण राख अशी म्हणजे जास्त पाणी तापलं ना किंवा मग जास्त चुलीमध्ये जास्तच राख झाली तर आपण जास्त अशी बाहेर काढतो, एक साईडला ठेवतो आणि परत मग चुलीमध्ये लाकडं वगैरे घालतो. तर तसं मग अशी राखीचा पूर्ण ढीग लागलेला होता आणि तिथं मी शेकत होते, आंघोळ वगैरे केली, थंडीचेच दिवस होते आणि एवढ्या लवकर आंघोळ करणं म्हणजे असे हातपाय वाकडे होत होते, इतकी थंडी होती, कारण एकदम थंडीमध्ये लग्न होतं. मग ना मी तिथे शेकायला बसले आणि त्याच्यानंतर ना जी काही गोष्ट झाली ना ते मला काहीच आठवत नाही. म्हणजे हात आहे ना, म्हणजे सगळेजण म्हणतात की तुझा हात पूर्ण चुलीमध्ये होता, चक्कर येऊन मी चुलीमध्ये पडले. चुलीमध्ये पडले म्हणजे हात माझ्या चुलीमध्ये पडला आणि तिथं कोणीच नव्हतं, कारण चूल मागच्या दाराला होती. सगळे काही जे होते ते घरामध्ये बॅग पॅकिंग वगैरे करत होते किंवा मग बाकीचे जे होते ते पुढच्या दाराला बसलेले होते. मागच्या दाराला फक्त ज्यांना आंघोळ्या करायच्या तेच यायचं आंघोळ करायचे आणि मग परत जे घरात जाईल ना की मग परत दुसऱ्या जण यायचं आंघोळीसाठी. तर असंच मग मी तिथं चक्कर येऊन पडले, चुलीमध्ये माझा हात पडला. तिथं जोपर्यंत म्हणजे भरपूर वेळ झाला आणि मग मम्मीने त्यांना वाटलं की अजून कसं काय येईना. मग मम्मी मला मागे बघायला आली मागच्या दाराला, तर माझा हात हा चुलीमध्ये होता. म्हणजे जी राख होती ना, जो आहार म्हणतो आपण, ज्याचा कोळसा होतो, ते त्याच्यामध्ये माझा हात पूर्ण असा पडलेला होता आणि हात पूर्ण ज्या आतल्या शिरा होत्या त्या शिरासुद्धा इथे अशा मनगटाजवळ जळून गेलेल्या होत्या. म्हणजे शिरांपर्यंत अगदी हात माझा बघू शकता तुम्ही कसं झालं आहे.
आत्ता सध्या तो दुखत वगैरे काहीच नाही, फक्त असा डाग पडला आहे त्याला. पण जर तुम्हाला माहीत असेल ना की असं भाजले, आता याला भाजून जवळपास 8 वर्ष झाले असतील, बट याच्यावरती जर असं काही लावण्यासारखं असेल ना तर मला नक्की कॉमेंट करा, कारण की मी खूप असे डॉक्टरांना पण विचारले आणि असं नाही की याची मी सर्जरीसुद्धा केलेली आहे, म्हणजे प्लास्टिक सर्जरी, पण तरीसुद्धा हात काय एवढा क्लिअर झाला नाही. पण तुम्हाला असं कुठलं औषध माहीत असेल जे की आयुर्वेदिक असेल तर मला नक्की कॉमेंट करा, ते मी नक्की एकदा बघेन ट्राय करून, म्हणजे डॉक्टरांना वगैरे विचारून, पण तरीसुद्धा मला तुम्ही कमेंट करू शकता. तर बघा मग मम्मी मागे आली, हात माझा बघितला म्हणजे ना हात तो असा होता, तिने असं केल्याच्या नंतर ना पूर्ण हात तिने बघितला आणि ती एवढी घाबरली. मला पटकन तिने म्हणजे घरच्यांनी मग उचललं, गाडीमध्ये घेऊन गेले, हॉस्पिटलमध्ये गेले. तोपर्यंतसुद्धा मी शुद्धीवर नव्हते. हॉस्पिटलमध्ये गेले, त्याच्यानंतर मला हाताची माझी ड्रेसिंग केली, सलाईन वगैरे चालू केले. ह्या हाताला इथं असे सलाईन होते आणि इकडं हा हात आहे ना माझा अगदी पट्टी लावून वरती बांधलेला होता. आपण जे सलाईनचे जे हे असते ना पाईप, त्या सलाईनच्या पाईपला एक साईडनी सलाईनची नळी होती ह्या हाताला आणि हा हात दोरीनी वरती बांधलेला होता. कारण की डॉक्टरांचं असं म्हणणं होतं जोपर्यंत असं वरती हात राहील ना तोपर्यंत त्या रक्ताच्या ज्या शिरा आहेत ना त्या व्यवस्थित रक्त पुरवठा होईल आणि हात जर खाली असेल तर जास्त हाताला ठणक पण लागेल आणि जास्त दुखन. मग माझा हा हात वरती आणि ह्या हाताला सलाईन देऊन देऊन पूर्ण माझा हात सुजला होता. तर जसे जसे जे सलाईन माझ्या शरीरामध्ये गेलं, सलाईनमध्ये खूप सारे इंजेक्शन पण दिले, मग ते इंजेक्शन वगैरे त्याचा पावर जोपर्यंत माझ्या शरीरात गेला मग त्याच्यानंतर मी शुद्धीवर आले. तर आता बघा मी 4 ते 5 वाजता बेशुद्ध पडले होते, तर मला शुद्धीवर यायला 9:30 ते 10 वाजले होते सकाळचे. तर तोपर्यंत ना एकतर मी घरातली एकुलती एक लाडकी मुलगी, त्यामुळे ना माझ्या सगळ्या आणि एकतर सगळे पाहुणे ते आलेले होते लग्नाला, मग असे सगळे ना माझ्या बेडच्या साईड साईडने उभे होते, सगळे पूर्ण असे उभे होते. आणि मी शुद्धीवर आले, मला तर काही कळालंच नाही, कारण की जोपर्यंत सलाईन वगैरे होतं ना चालू, मग मला असं दुखत वगैरे नव्हतंच तेव्हा, कारण सलाईन वगैरे चालू होतं आणि मी पण थोडी थोडीशी अशी नॉर्मल नॉर्मल डोळे उघडत होते, त्यामुळं ते पण एवढं जाणवत नव्हतं. मग मी अशी उठले म्हणजे फक्त डोळे उघडले आणि बघितलं असं सगळीकडे नजर फिरवली. तर मग मी म्हटलं एवढे सगळे माझ्या साईडनी का बरं उभे आहेत, म्हणजे मला असा आनंद झाला नाही का सगळ्यांना बघून. मग नंतर ना मम्मी ती माझ्या पायाजवळ बसलेली होती, म्हणजे मी अशी बेडवरती झोपले होते, मग पायाच्या साईडने बसली होती. तर मग मी म्हटले ही अशी का बरं बसली आहे. मग माझं सहज लक्ष ना असं इकडं तिकडं बघण्यात वरती गेलं आणि मग मी ते सलाईन बघितलं, मग माझा हात बघितला, मग इकडचा हात बघितला.
मग हा सलाईन आणि एवढा हात माझा पूर्ण भाजलेला बघून मी इतकी शॉक झाले की बापरे, म्हटलं हे मला काय झालं आहे. आणि मग एखाद्या वेळेस काय होतं बघा, एखाद्या वेळेस आपल्याला लागलं ना तर ते जोपर्यंत आपण बघत नाही ना तोपर्यंत त्याचा ठणक जरा कमीच असतो. जेव्हा आपण ते बघतो ना तर मी ते बघितलं आणि मग मी जेच रडायला लागले. मग मी इतकी घाबरले, म्हटलं माझ्या हाताला हे काय झालं आहे नाही का असं तसं. मग सगळेजण मला विचारायचे नेमकं तुला काय झालं होतं, तुला गाडीमध्ये कोण घेऊन आलं, तुझ्यासोबत कोण आलं होतं. तर मला काहीच आठवना, कारण की मी सांगायचं झालं तर 5 वाजता बेशुद्ध पडले तर डायरेक्ट 10 वाजता शुद्धीवर आले. मग त्या मधल्या टायमिंगमध्ये काय झालं हे मला काहीच आठवत नव्हतं. हॉस्पिटलमध्ये घेऊन आले, ड्रेसिंग वगैरे केली, ह्या सगळ्या गोष्टी काहीच आठवल्या नाही. तर बघा बोर्डाचे पेपर होते दहावीचे, दहावीच्या बोर्डाच्या पेपरच्या 1.5 ते 2 महिना हात माझा आधी भाजलेला होता. ते असं ड्रेसिंग वगैरे केली, सगळे सलाईन वगैरे चालू. एक महिनाभर तर 1-1.5 महिनाभर नुसतं असं जा हॉस्पिटलमध्ये ये घरी, हेच रुटीन माझं चालू होतं. ॲडमिट पण होते भरपूर दिवस. मग काय केलं, बोर्डाचे पेपर आले, म्हटलं आता बोर्डाचे पेपर लिहिणं तर तितकंच गरजेचं आहे, नाही तर मग पूर्ण माझं वर्ष पण वाया जाईल, परत दहावीला बसणं ह्या सगळ्या गोष्टी. आणि मी तशीच बोर्डाच्या पेपरला गेले. आता तुम्ही बघा, एखाद्याला आपल्याला थोडंसं जर लागलेलं असलं तर ते बघून आपण घाबरतो. मग मला पण तसंच वाटायचं की आता एवढा मोठा हात माझा भाजला आहे. आणि भाजलं जेव्हा होतं ना त्याच्यानंतर ते इतकं भयानक आणि डेंजर दिसत होतं ना, स्वतः मी सुद्धा घाबरत होते हा माझाच हात आहे का असं मला वाटायचं. तर मग मी काय केलं, हाताला ना एकतर पट्टी करता येत नव्हती, कारण की पट्टी जर केली तर त्याला चिटकून राहीन आणि परत पट्टी ती काढायच्या टायमिंगला ते पूर्ण असं निघून जर आलं तर मग मी इतकी डॉक्टर म्हणजे याला काय पट्टी करू शकत नाही, कारण हे एकदम असं जॉईंटवर आहे. मग याला काय केलं, डॉक्टर म्हटले असं मोकळंच ठेवा, जेवढं मोकळं राहील औषध वगैरे लावायचं आणि जेवढं मोकळं राहील ना तेवढं ते लवकर बरं होईल. मग मी काय केलं, रुमाल असा गुंडाळला, एकदम असं वरच्या वर दाबून पण गुंडाळता येत नव्हता, नाही तर रुमाल परत चिटकला असता. रुमाल गुंडाळला आणि तसेच पेपर लिहिले. 3 तासाचा पेपर असतो बघा, तो पेपर मी सगळे उजव्या हाताने, एकतर हा उजवा हात आहे, उजव्या हाताने लिहिले आणि जेच पेपर झाले माझा हात पूर्ण सुजला, म्हणजे डायरेक्ट एवढा झाला होता असा, हा पूर्ण टम्म झाला, सुजला होता, कारण की हे जॉईंटवर होतं त्यामुळं. आणि काही दिवसांनी त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, आपल्या हातावरती एखादी मुंगी जर चढली तर आपल्याला कशी वळवळ होती, हातामध्ये ना माझ्या तसं व्हायचं, म्हणजे असं वळवळ झाल्यासारखं, काहीतरी पळाल्यासारखं व्हायचं असं. आणि मग आहे ना ते पूर्ण मी असं असे करायचे, असं असं केलं का थोडं मग जरा बरं वाटायचं. मग सर्जरी करण्याचं खास तेवढंच कारण होतं. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हटले, डॉक्टरांनी हे असं पकडलं, डॉक्टर म्हटले हे काढून घ्यावं लागेल, नाही तर ते अजून पांगण अजून मोठं होईल आणि त्रास पण जास्त होईल. मग काय केलं, सर्जरी केली त्याची. सर्जरी केल्यानंतर ह्या हाताला माझ्या पूर्ण 37 टाके होते. अगदी माझे हे जे बोटं आहेत ना, ह्या बोटांनासुद्धा फोड आलेले होते. हे बोटं त्यांनी इंजेक्शनने वगैरे फोडले आणि ह्यामधल्या बोटाला फक्त टाके आहेत, ह्या साईडला नव्हते. पण हे पूर्ण असे गोल राऊंड, इथे तुम्हाला आता थोडंसं तिरकं दिसतंय कसं, असे इथून पूर्ण हे असे होते. त्यानंतर ना इकडं हे असे पूर्ण 37 टाके होते. विचार करा तुम्ही, मी एक महिना पूर्ण हॉस्पिटलमध्ये होते. जेव्हा बोर्डाचे पेपर झाले ना, त्यानंतर ना पूर्ण एक महिना माझा हॉस्पिटलमध्ये गेला आहे. आणि बऱ्याच आता ना बऱ्याच मैत्रिणींना पण ह्या सगळ्या गोष्टी वाटतात की मैत्रिणी असू देत किंवा मग माझे स्वतःचे घरचे असू देत, जे की माझ्या मम्मीकडचे इकडचे सगळे, त्यांना वाटतं की तू ह्यो हात भाजून घेतला आहे. म्हणजे आता आमच्या दोघांचं तेव्हा पण होतंच प्रेम, पण त्यांना असं वाटते की मी स्वतः हा हात भाजून घेतला आहे यांच्या प्रेमामध्ये. पण आता प्रेम हे खूप वेगळं असतं, ह्या सगळ्या गोष्टी प्रेमामध्ये होतात, पण असं नाही की मी हात भाजला आहे. कारण की विचार करा तुम्ही, आपल्याला जर भाकरीचा थोडीशी जरी वाफ लागली तर किती त्रास होतो. मी हा हात पूर्ण कसं काय भाजू शकते, म्हणजे पूर्ण कोपरा इथून होता हात भाजलेला. आता इकडचे जे डाग आहेत ना इकडचे, हे कमी कमी झालेत आणि एवढंच दिसतोय, एवढा मी हात कसा भाजू शकते, हे पूर्ण म्हणजे असं होऊ शकत नाही. आणि जरी तुम्हाला वाटते तर ह्या गोष्टी मी काही क्लिअर करू शकत नाही, कारण की कसं एक माझ्या मनाला माहिती आहे की हात ही आपोआप माझ्यासोबत झालेली गोष्ट आहे. आणि खरंच अशी वेळ ना कधीच कुणावरतीच येऊ नये, म्हणजे मला तरी वाटतं भाजू ना एखादा असं चटका वगैरे जरी बसलं ना तरी एखाद्याचं मी ऐकलं तर असं वाटतं बापरे, कुणाचंच अगदी कोणाच्या दुश्मनाचं सुद्धा असं कधीच होऊ नये मला तरी वाटतंय. आणि खरंच खूप माझ्या हाताकडे जर मी बघितलं ना तर असं मला वाटतच नाही हा हात माझा आहे म्हणून, कारण की एवढं डेंजर झालं आहे ना. असं काम वगैरे सगळ्या काही गोष्टी करता येतात, पण तरीसुद्धा एक फक्त ओळखण राहिलं आयुष्यभराचं, अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत हे हात माझा ह्यो हात असाच राहणार आणि आयुष्यभर मला ती एक आठवण करून देणार की ही गोष्ट माझ्यासोबत इतकी भयानक घडलेली आहे. आता जरी ते असं आठवलं ना तरीसुद्धा असं डोळ्यात पाणी येतं की एकतर माझ्या चुलत्यांना दोन मुली आहेत, म्हणजे समजा मी आणि अजून एक लहान्या चुलत्याला मुलगी नाही आहे, त्यानंतर ना माझ्या पप्पांना बहीण नाही आहे, आणि त्यात माझं हे असं झालं म्हणजे सगळे रडायचे, मग मला ते हॉस्पिटलमध्ये घेऊन पळायचे. ह्या सगळ्या गोष्टी मला आठवतात आणि मग खूपच म्हणजे त्रास होतो. तर असो, काय होतं रील्समध्ये भरपूर वेळा ना हा हात माझा दिसत नाही, कारण की काय होतं माझा जो मोबाईल असतो तो उजव्या हातामध्ये असतो, उजव्या हातामध्ये मोबाईल धरून मी शूट करते व्हिडिओ, त्यामुळं हा हात जास्त येत नाही. पण जर व्हिडिओ दुसऱ्याने कोणी शूट केला बॅक कॅमेऱ्याने तर मग हात दिसतो. मग ह्याच बाबतीत जे जे व्हिडिओ तसे आहेत ना, थोडाफार हात दिसला की मग कमेंट येतात. पण ठीक आहे, तुमच्या सगळ्या कमेंट्स जे होते मी रिप्लाय नाही देऊ शकले. तसं प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य होत नाही. तेवढं तुम्हाला वाईट पण वाटत असेल की ही का रिप्लाय करत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी एका शब्दात असं कमेंटमध्ये सांगण्यासारख्या नसतात, ज्या की आपल्या खूप मनाशी हे झालेल्या असतात. मग तर ठीक आहे, जास्त इमोशनल व्हायला लागले की खूप असं भीती वाटते हाताचं जर काही आठवलं तर. मग मी अजूनसुद्धा ना असं मेहंदी काढायची म्हटले ना तरी असं काढू का नको, काढू का नको असं होतं. कारण की एक असं होतं की कारण झालं मेहंदीमुळे झालं, पण कसं असतं माणसाच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडायच्या आहेत त्या तर घडतातच, पण फक्त एक कारण होतं की ह्या ह्या गोष्टीमुळं ही ही गोष्ट घडली आहे. तर असं पण तरीसुद्धा असं कधी मेहंदी काढायचं म्हटलं ना तरीसुद्धा असं तेवढं पाहिजे तसं मन होत नाही. पण तरीसुद्धा मग मी आता मेहंदी काढायला घेते दुसऱ्यांच्या हातावरती, किंवा मग मेहंदीचे मी क्लास पण घेतले होते आता माझे, जे मी तुमच्यासोबत शेअर पण केले होते शॉर्टमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये. तर असं ठीक आहे, हा ब्लॉग इथंच एंड करते. खूप मोठा झाला आहे, त्याबद्दल शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि असंच माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा, तुमचा खूप छान सपोर्ट आहे. माझ्यासोबत अशा गोड गोड मैत्रिणी मला भेटल्यात ज्या की खूप छान छान कमेंट्स करतात आणि तुमच्या कमेंट्स पाहूनच एक व्हिडिओ बनवायला खूप छान पॉझिटिव्हिटी पण येते. तर असंच माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि लवकरात लवकर आपले 250K करा, कारण की तुम्हाला लव्ह स्टोरी पार्ट 2 ऐकायचं आहे ना, मग पटकन करा 250K, जे की 250K झाले की लवकर लव्ह स्टोरी पार्ट 2 घेऊन येईल. तर आता ठीक आहे, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.